संजय राऊतांचं वादग्रस्त वक्तव्य, जीभ घसरली, औरंगजेबासोबत केली पंतप्रधान मोदींची तुलना. गुजरातमध्ये जेथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येत आहे, असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना औरंगजेब म्हणा असं वादग्रस्त वक्तव्य शिवसेना उद्धव ठाकरे गट नेते संजय राऊत यांनी केलं आहे. ते बुलढाणा येथे शिवसेनेच्या मेळाव्यात बोलत होते. संजय राऊत म्हणाले, महाराष्ट्र यासाठी मोठा आहे कारण या मातीत छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, त्यामुळे या महाराष्ट्राला इतिहास आहे आणि जे या महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत ते गुजरातचे राज्यकर्ते मोदी असतील किंवा शाह असतील. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जेथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला. म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून महाराष्ट्रावर चाल करून येत आहे, शिवसेनेच्या विरोधात आणि आमच्या स्वाभिमानाच्या विरोधात. यावेळी समोरील कार्यकर्त्यांमधून एकेरी नावाने मोदी आला मोदी अशी हाक आली. यावर मोदी आला नाही, औरंगजेब आला म्हणा असं राऊत यांनी म्हटलंय. हा इतिहास सांगण्याचं कारण म्हणजे या राज्यात शिवाजी महाराज जन्मले आणि बाजूच्या राज्यात औरंगजेब जन्माला आला. पण जे जे या महाराष्ट्रावर चाल करून आले त्यांनी ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर, या राज्यातल्या हिंदवी स्वराज्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, ते औरंगजेब असेल, शाहिस्ता खान असेल, अफजल खान असेल, या सगळ्यांना याच मातीत गाडण्याचं काम इतिहासाने केलेलं आहे. त्यामुळे आताही त्या विचाराने या महाराष्ट्रावर हल्ले करणार असतील तर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने स्थापन झालेली शिवसेना, त्या शिवसेनेचे निर्माते बाळासाहेब ठाकरे आहेत आणि ती शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पुढे घेऊन आपण चाललो आहोत, असंही संजय राऊत म्हणाले.
देखो शक्ति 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 के नाम पर अघोरी शक्ति, धन शक्ति, उस बारे में राहुल जी ने कहा है कि मोदी जी के पीछे एक धन शक्ति है, एक अघोरी शक्ति, दैवी शक्ति नहीं, अघोरी शक्ति है। तो मोदी जी रोने लगे। बार बार उनको रोने की जो आदत है वो ठीक नहीं है। देश के प्रधानमंत्री है, ये रोना धोना बंद करना चाहिए। अब हमने क्या कहा कल के सभा में, जहां छत्रपति शिवाजी महाराज की माता राजमाता जिजाऊ का जन्म हुआ, वहां हमारी सभा हुई और वहां हमने कहा कि महाराष्ट्र के ऊपर कुछ लोग दिल्ली से आक्रमण करना चाहते हैं, गुजरात से आक्रमण करना चाहते हैं, लेकिन महाराष्ट्र ने जिस तरह से औरंगजेब का आक्रमण हाँ, खत्म कर दिया, लड़ाई की और औरंगजेब को महाराष्ट्र में ही फिर उसकी कब्र हमने बनाई। इसी तरह से आक्रमण भी हम खत्म करेंगे। यहाँ औरंगजेब का एटीट्यूड नहीं चलेगा। तो यहाँ मोदी जी कहाँ आए? क्या है
त्याचा असा अर्थ त्यांनी
ते अर्थ काही काढतील, वो अपने हिसाब से, उनका डिक्शनरी अलग है, हमारा डिक्शनरी अलग है. हमारी देशभक्ति और राष्ट्रवाद की डिक्शनरी है, उनकी स्वार्थ की डिक्शनरी है, उनकी राजनीतिक डिक्शनरी है. आप प्रधानमंत्री हो, प्रधानमंत्री पद की गरिमा रखो. ये रोना धोना बंद करिए, बहुत हो गया. 10 साल लोगों ने आपका रोना धोना देख लिया है. अब थोड़ा सा.
एक प्रकारे औरंगजेबाची उपमा देऊन एक शिवी, विरोधक शिवी देतात आणि 104 बी शिवी आहे.
अजिबात नाही.
गरीब एकीकडे आशीर्वाद मला देतात तर विरोधक मला.
कोण म्हटलं गरीब आशीर्वाद देत आहेत तुम्हाला? हे या निवडणुकीत कळेल. गरीब ईव्हीएमला शिव्या देत आहेत. ईव्हीएमला शिव्या देणं म्हणजे भाजपला शिव्या देणं. तळतळाट करतायत ईव्हीएमचा. आपण लफंगे करून जिंकून येत आहे. औरंगजेब सुद्धा हेच करत होता. औरंगजेबाची सुद्धा हीच खाखा वृत्ती होती. कोणी विरोधक राहू नये यासाठी औरंगजेबाची महाराष्ट्रावरची चाल होती. सगळ्यांनी आपल्या पक्षात यावं, दुसरं कोणी समोर राहू नये, ही औरंगजेबाची वृत्ती होती. ही वृत्ती आहे आणि या वृत्तीच्या संदर्भात आम्ही चर्चा केली. मोदींनी थोडंसं त्यांचं हे मगरीचे अश्रू ढाळणं बंद करावं. आता ते देशाचे पंतप्रधान आहेत काही काळासाठी, निदान या काळात तरी त्यांनी प्रधानमंत्री पदाची गरिमा प्रतिष्ठा सांभाळावी. Thank you very much.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.